पाठ 10. रेल्वेचे जनकः जॉर्ज स्टेफेन्सन. तंत्रज्ञान आणि यंत्र याचा समावेश मानवी जीवनात होताच माणसाचे संपूर्ण आयुष्य बदलले आहे. दर दिवशी अस्तित्वात येणाऱ्या नवनवीन शोधांमुळे आपले जीवन आणखी सुखावले जात आहे. असाच एक शोध काही वर्षांपूर्वी अस्तित्वात आला, ज्यामुळे हजारो मैलांचा प्रवास करणे अगदी सोपे झाले. तो शोध होता रेल्वेचा. रेल्वेचा शोध लागण्यापूर्वी देखील प्रवासाची अनेक साधने अस्तित्वात होती, परंतु ती प्रत्येक व्यक्तीला परवडणारी आणि सुलभ देखील नव्हती, ज्यामुळे अनेक लोकांना पायपीट करूनच लांबचा पल्ला गाठावा लागायचा. तसेच प्रवास किती तास किंवा किती दिवस करावा लागेल याची खात्री नसल्यामुळे सोबत स्वतःचे अन्न घेऊन घराबाहेर पडावे लागायचे. परंतु जेव्हापासून रेल्वेचा शोध लागला तेव्हापासून प्रवासाची संपूर्ण परिभाषाच बदलली. प्रवास करणे स्वस्त आणि सुलभ झाले, शिवाय दळणवळणाच्या व्यवसायांना देखील चालना मिळाली. मानवी जीवनात क्रांती घडवून आणलेल्या रेल्वेचा शोध कोणी लावला हे सांगणे थोडे अवघडच आहे, कारण आज जी रेल्वे आपण पाहत आहोत त्या रेल्वेला आजचे रूप घेण्यासाठी अनेक वर्षांची मेहनत आणि कालावधी लागला आणि हा बदल कोणी एका व्यक्तीने केला नसून त्यामागे अनेकांचा हात आहे. आज आपण जी रेल्वे पाहत आहोत त्या आधुनिक काळातील स्वयंचलित रेल्वेचा शोध प्रथम जॉर्ज स्टेफेन्सन यांनी 27 सप्टेंबर 1825 मध्ये लावला, ज्यामुळे जॉर्ज स्टेफेन्सन यांना आधुनिक काळातील रेल्वेचे जनक देखील म्हटले जाते. स्टेफेन्सन यांच्याद्वारे तयार केलेली रेल्वे ही जगातील पहिली रेल्वे होती जी कोणत्याही पशु अथवा मानवी बळावर न चालता यांत्रिक बळाच्या सहाय्याने कार्य करत होती. जगातील पहिली यांत्रिक प्रवासी आगगाडी कार्यान्वित करण्याचे श्रेय ब्रिटिश अभियंता आणि आविष्कारक जॉर्ज स्टेफेन्सन यांना दिले जाते. औद्योगिक क्रांती आणि शहरीकरण यांना त्यामुळे जोमाने चालना मिळाली. 1781 साली इंग्लंडमध्ये अतिशय गरीब कुटुंबात जन्मलेल्या जॉर्ज स्टेफेन्सनना शालेय शिक्षण मिळू शकले नाही. बालवयातच त्यांना कोळसा खाणीत काम करावे लागले. मात्र शिक्षणाचे महत्त्व समजून वयाच्या 18व्या वर्षी त्यांनी स्वशिक्षणास सुरुवात केली.
त्या काळी खाणीत अंतर्गत वाहतुकीसाठी जेम्स वॅट यांनी शोधलेले वाफेवर चालणारे इंजिन वापरले जात असे. स्टेफेन्सन यांनी त्यांच्या उपजत अभियांत्रिकी क्षमतेने 1811मध्ये किलिगवर्थमधील खाणीत एक बिघडलेले बाष्पइंजिन दुरुस्त केले. त्या अनुभवावरून 1814मध्ये त्यांनी बिचर नावचे एक इंजिन तयार केले, जे एकूण 30 टन कोळसा भरलेले 8 डबे ताशी 6.4 किमी या वेगाने ओढू शकत होते. त्या इंजिनमध्ये सातत्याने सुधारणा करून ताशी इंजिने त्यांनी अनेक खाणींना विकली, ज्यामुळे त्यांचे नाव पसरले. तरी 1821मध्ये एका निवेशकाला डार्लिंग्टन ते स्टॉकटन दरम्यान यांत्रिक पद्धतीची प्रवासी रेल्वे वाहतूक सुरू करण्यासाठी त्यांनी भांडवल गुंतवण्यास राजी केले. त्यासाठी स्टेफेन्सननी लोकोमोशन असे एक नवे इंजिन निर्माण केले. त्याच्या सहाय्याने 27 सप्टेंबर 1825 रोजी the experiment नावाचा एक आसनस्थ प्रवासी डबा आणि 80 टन माल भरलेल्या गाडीचा तो 15 किमी अंतराचा प्रवास 2 तासांत पूर्ण करून त्यांनी इतिहास घडवला. पुढे न्यू कॅसल येथे कारखाना टाकून त्यांनी 1830 मध्ये रॉकेट नावाच्या ताशी 57.6 किमी या वेगाने धावणाऱ्या बाष्पइंजिनाच्या मदतीने लिव्हरपूल मँचेस्टर मार्गावर रेल्वे वाहतूक केली. त्यासाठी स्टेफेन्सननी स्टँडर्ड गेज लोहमार्ग 1.435 मीटर वापरला, जो आजही अनेक ठिकाणी वापरत आहे. स्टेफेन्सनच्या नावाने शाळा, महाविद्यालय आणि रेल्वे संग्रहालय स्थापन झाली आहेत. 28 ऑक्टोबर 2005 रोजी चेस्टरफिल्ड या रेल्वे स्थानकावर त्यांच्या पूर्णाकृती कांस्य पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. प्रतिकूल स्थितीवर मात करीत स्टेफेन्सन यांनी अथक परिश्रम घेऊन रेल्वे तंत्रज्ञान क्षेत्रात मूलभूत कार्य करून आपला अनमोल ठसा उमटवला. ही बाब खरोखरच अनुकरणीय आहे.